अवैध दारूसाठ्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. पोलादपूर तालुक्यातून 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. उत्पादन शुल्क विभागाला आले यश. पोलादपूर तालुक्यातील दिविल गावात मोठ्या प्रमाणात केलेल्या अवैध दारूसाठ्यावर राज्य उत्पादन शुल्क विभाग अलिबाग यांच्या पथकाने धडक कारवाई करत अंदाजे 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे तालुक्यात अवैध दारू विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग अलिबाग यांना दिविल गावात अवैध विदेशी मद्यसाठा असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर निरीक्षक सतीश गावडे यांच्या नेतृत्वाखाली महाड विभागाचे दुय्यम निरीक्षक प्रकाश दाते, रश्मीन समेळ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अपर्णा पोकळे, निमेश नाईक तसेच जवान कल्याणी ठाकूर, रिंकेश धुळे, रणजित माकुडे, सुनील घन, रचना मोहिते यांच्या पथकाने दिविल येथील दोन घरे झडतीस घेतली. या झडतीस गोवा बनावटीच्या 750 मिलीलिटर वजनाच्या 230 सीलबंद बाटल्या, 375 मिलीलिटर वजनाच्या 10 बाटल्या आणि 180 मिलीलिटर वजनाच्या 1624 सीलबंद बाटल्या असा एकूण अंदाजे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या धडक कारवाईनंतर पोलादपूर तालुक्यात अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विभागाच्या सूत्रांच्या माहितीनुसार तालुक्यात आणखीन काही ठिकाणी अशाच प्रकारच्या कारवायांची शक्यता असून लवकरच त्यांच्यावरही धडक कारवाई करण्यात येणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही कारवाई तालुक्यात अवैध दारूच्या प्रवाहाला रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.